डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी सर्व अंतर्गत अडथळा दूर करते जे मला माझ्यातील सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोचण्यापासून रोखत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डीय सेल्फ आय एम सॉरी प्लीज व मी आय थँक्यू अँड आय लव यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज forgive मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक विचार आणि भावना काढून टाकते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगे मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगी मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी माझी खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी सर्व अंतर्गत अड़थे दूर करते प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ आई एम सॉरी प्लीज फॉरगिव मी आय थैंक यू एंड आई लव यू डियर सेल्फ आई एम सॉरी प्लीज फॉरगिव मी आय थँक यू अँड आय लव यू माझी ऊर्जा मुक्तपणे आणि सहजतेने वाहते प्रियस्वत मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डी एस आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझा मार्ग स्पष्ट आहे मी परिपूर्ण प्रवाहात वाहत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सॅल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सॅल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी थँक यू अँड आय लव्ह यू मी बऱ्या म्हणजेच हिलिंगच्या प्रक्रियेत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा धन्यवाद माझे प्रेम आहे डीयर सेल्फ आई एम सॉरी प्लीज फगीव मी आय थैंक यू एंड आय लव यू डियर सेल्फ, आई एम सॉरी प्लीज फगीव मी आय थैंक यू एंड आय लव यू मला चांगलं आणि हलकं वाटत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फ गेम मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू मी आता सर्व भावनिक आणि अवचेतन पासून स्वतःला मुक्त करते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you. And I love you. Dear self, I am sorry. Please forgive me. I thank you. And I love you. मी सर्व अंतर्गत अडथळा दूर करते जे मला माझ्यातील सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोहोचण्यापासून रोखत आहे प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक विचार आणि भावना काढून टाकते प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे सेल्फ, आय एम सॉरी प्लीज फगेम मी आय थँक्यू अँड आय लव्ह यू डियर सॅल्फ आय एम सॉरी प्लीज फगे मी आय थँक्यू अँड आय लव यू मी माझी खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी सर्व अंतर्गत अडथळे दूर करते प्रियस्वत मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझी ऊर्जा मुक्तपणे आणि सहजतेने वाहते स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डीअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डीअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझा मार्ग स्पष्ट आहे मी परिपूर्ण प्रवाहात वाहत आहे प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे सेल्फ, आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक्यू you अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगेव्ह मी थँक यू अँड आय लव्ह यू मी बऱ्या म्हणजेच हिलिंगच्या प्रक्रियेत आहे प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगेन मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगेन मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मला चांगलं आणि हलकं वाटत आहे प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फर मी आय थँक यू अँड आय लव यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फॉर मी आय थँक यू अँड आय लव यू मी आता सर्व भावनिक आणि ब्लॉकेजेस पासून स्वतःला मुक्त करते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे सेल्फ, आय एम सॉरी प्लीज फगिव मी आय थँक्यू And I love you, dear self. I am sorry. Please forgive me. I thank you and I love you, dear self. I am sorry. Please forgive me. I thank you and I love you, dear self. I am sorry. प्लीज फगी मी आय थँक यू अँड आय लव यू मी सर्व अंतर्गत अडथळा दूर करते जे मला माझ्यातील सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोहोचण्यापासून रोखत आहे प्रियस्वत मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फेव मी आय थँक्यू यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फेव मी आय थँक्यू यू अँड आय लव्ह यू मी माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक विचार आणि भावना काढून टाकते प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगेम मी आय थँक्यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फॉ मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी माझी खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी सर्व अंतर्गत अडथळे दूर करते प्रिय प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझी ऊर्जा मुक्तपणे आणि सहजतेने वाहते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डीय सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डीय सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझा मार्ग स्पष्ट आहे मी परिपूर्ण प्रवाहात वाहत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सॅल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू डिअर सॅल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी थँक यू अँड आय लव्ह यू मी बऱ्या म्हणजेच हिलिंगच्या प्रक्रियेत आहे प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक्यू अँड आय लव्ह यू डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगैरे मी आय थँक्यू अँड आय लव्ह यू मला चांगलं आणि हलकं वाटत आहे प्रिय प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. Me, Ata, Serva, Bhavanik, Ani, Avachetan, Blockages. पासून स्वतःला मुक्त करते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डी सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगि मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डी सेल्फ आय एम सॉरी Please forgive me. I thank you and I love you. Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. Dear Self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. मी सर्व अंतर्गत अडथळा दूर करते जे मला माझ्यातील सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोचण्यापासून रोखत आहे प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक विचार आणि भावना काढून टाकते प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा धन्यवाद माझे प्रेम आहे डि सेल्फ आई एम सॉरी प्लीज फ मी आय थैंक यू एंड आय लव यू डियर सेल्फ आई एम सॉरी प्लीज फ मी आय थैंक यू एंड आय लव यू मी माझी खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी सर्व अंतर्गत अडथळे दूर करते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगे मी आय थँक्यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू माझी ऊर्जा मुक्तपणे आणि सहजतेने वाहते प्रिय प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डीअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझा मार्ग स्पष्ट आहे मी परिपूर्ण प्रवाहात वाहत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी थँक यू अँड आय लव यू मी बऱ्या म्हणजेच हिलिंगच्या प्रक्रियेत आहे प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डीअर सेल्फ, आय एम सॉरी प्लीज फगी मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ, आय एम सॉरी प्लीज फर मी आय थँक्यू अँड आय लव यू मला चांगलं आणि हलकं वाटत आहे प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे सेल्फ, आय एम सॉरी प्लीज फर मी ఆయ థ్యాంక్ యూ అండ్ ఆయ యూ డియర్ సెల్ఫా ఆయ సీ ప్లీజ్ వగీవ మే ఆయూ అండ్ ఆయలవ్ యూ మీ అత భావన అని అవచేతన బ్లకేజెస్ పసు స్వత ప్రియ స్వత మ कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डी सेल्फ आय एम सॉरी प्लीज फेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डियर सेल्फ आई एम सॉरी प्लीज फॉरगिव मी आई थैंक यू एंड आई लव यू डियर सेल्फ आई एम सॉरी प्लीज फॉरगिव मी आई थैंक यू एंड आई लव यू मी सर्व अंतर्गत अड़थड़ा दूर करते जे मला माझ्यातील सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोचण्यापासून रोखत आहे प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक्यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज forgive मी आय थँक यू अँड आय love यू मी माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक विचार आणि भावना काढून टाकते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मी माझी खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी सर्व अंतर्गत अडथळे दूर करते प्रिय प्रियस्वत मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव यू माझी ऊर्जा मुक्तपणे आणि सहजतेने वाहते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डीअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक्यू अँड आय लव यू डीय सेल्फ आय एम सॉरी प्लीज फगीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू माझा मार्ग स्पष्ट आहे मी परिपूर्ण प्रवाहात वाहत आहे प्रियस्वता मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे सेल्फ आय एम सॉरी प्लीज फॉरगिव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फॉरगिव मी थँक यू अँड आय लव्ह यू मी बऱ्या म्हणजेच हिलिंगच्या प्रक्रियेत आहे प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज वगेव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू मला चांगलं आणि हलकं वाटत आहे प्रिय प्रियस्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फर गीव मी आय थँक यू अँड आय लव्ह यू डिअर सेल्फ आय एम सॉरी प्लीज फर गीव मी आय थँक्यू अँड आय लव यू मी आता सर्व भावनिक आणि अवचेतन पासून स्वतःला मुक्त करते प्रिय स्वतः मला माफ करा कृपया मला क्षमा असावी धन्यवाद माझे प्रेम आहे डियर सेल्फ I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. Dear self, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you.